पूजा उठून दिसते छान, कारण mahalaxmi मातेला सुद्धा मी आज पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. धूपचा कथा, गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तानुसार महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकल्याने वाचल्याने.
हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आहे गुरुवार, margshirsh महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर त्याचीच ही तयारी सुरू आहे. इथे छान देव असे उजळवायला घेतलेले आहेत. तर देवांसाठी ना सध्या हे मी छान एक लिक्विड आणलेलं आहे. याआधीसुद्धा माझ्याकडे ते होतं, पण केव्हापासूनच संपलेलं होतं. तर आता मी जेव्हा गावाला गेले, धूप अगरबत्ती वगैरे ज्या दुकानातून घेते तर तिथेच मला हे लिक्विड मिळालं. पांढरं लिक्विड जे तुम्हाला दिसतंय त्याचं नाव आहे गोदाजल. तर ते खूप मस्त लिक्विड आहे आणि ते स्पेशल मी देवांच्या मूर्त्या म्हणजे पितळांच्या असतात देवांच्या मूर्त्या, तर त्यासाठी ते स्पेशल आहे. तर मग ते देवांचंच क्लीन करते त्या लिक्विडने. आणि इथे मी ते छान लावून घेतलं आणि त्यानंतर या ब्रशने मी क्लीन करते. आता मला माहिती आहे की तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की ब्रशने क्लीन करायचे नाही मूर्ती वगैरे देवाच्या, पण खरं सांगू का, ते केल्याशिवाय देवांच्या मूर्ती कधीच क्लीन होत नाही. एकतर आपण रोज हळदी कुंकू वगैरे वाहतो तर ते सगळं त्या देवी म्हणजे मूर्त्यांमध्ये ना बसून राहतं, निघत नाही आणि त्यामुळे मूर्ती ज्या असतात ना त्या काळ्या पडतात. एकतर आमच्याकडे खरंच सगळं काळं पडतं, त्यामुळे मला नाईलाज म्हणून हा ब्रश वापरावाच लागतो आणि हा स्पेशल देवांसाठीच ठेवलेला आहे. म्हणजे नवीन ब्रश आहे हा, जो की मी फक्त देवांच्या मूर्ती वगैरे क्लीन करण्यासाठी वापरते. देव क्लीन झाल्यानंतर लगेचच मी ही जी भांडी कलश वगैरे आहे ती मी क्लीन करायला घेतलेली आहे. इथे रिफ्लेक्टची जी पावडर येते ना तीच मी वापरतीये. आणि किती काही म्हणा, एवढं काही लक्षात राहत नाही हँडग्लोव्ज वगैरे मी घालायचं, कारण घाई गडबडीमध्ये कोण इतकं लक्षात राहतं नाही का. तर हातांनीच अशा पद्धतीने मी ते क्लीन करते. आणि खरं सांगू का, यासाठी मी आधीसुद्धा बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा ज्या ताई मैत्रिणी माझ्या नवीन असतील तर त्यांना सांगते की इथे ना इथलं पाणी इतकं खराब आहे की तुम्ही इथे काहीही वापरा, कुठलीही पावडर वापरा, पण इथे देवांचे जे कलश म्हणजे ही जी तांब्याची भांडी असतात ना ती लगेच काळी पडते. म्हणजे आत्ता मी घासल्यानंतर बघा हे छान चकाकत असेल, पण उद्या जर नेक्स्ट डेला तुम्ही पाहिलं तर ते जसाच तसे दिसतात. म्हणून मी त्यामागे खूप जास्त मेहनत अशी घेत नाही. फक्त ज्या दिवशी काही असेल, सणवार असतील किंवा विशेष पूजा असेल तर त्याच दिवशी ते मी क्लीन करते. आणि देवघरातील जो कलश आहे तो तर ज्या दिवशी पाणी चेंज करते त्या दिवशी तो क्लीन होतोच. तर अशा पद्धतीने सगळं क्लीन करून घेतलं. आणि आत्ता माझं हे आवडतीचं काम ते म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन. तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बऱ्याच वेळा पाहिलेलं असेल. आज गुरुवार आहे तर आज तर करणं मस्ट आहे. तर इथे छान असं लेपन करून घेतलं. थोडा वेळ मी ते वाळू दिलं होतं, कारण ओल्या याच्यावरती रांगोळी काढली ना तर ते सगळं म्हणजे रांगोळीच दिसत नाही म्हणून. आणि छान इथे कुंकवानी अशी छान 5 बोटंसुद्धा मी काढून घेतलेली आहे.
बरं, हळदीचं लेपन का करतात, कशासाठी करायचं, हे सगळं मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे तुम्हाला. खूप शुभ असतं, छान असतं आणि एक पॉझिटिव्हिटी मिळते, म्हणून मग मी ते करते. आता इथे छान छोटीशी रांगोळी काढून घेतली, अगदीच छोटीशी काढलेली आहे, कारण झाडू पोछा करायला येतात ते सगळे पुसून घेतात. हे नेहमीचंच माझं वाक्य आहे, आतापर्यंत तुम्हाला ते कळलंही असेल, म्हणून खूप मोठी अशी रांगोळी काढली नाही आहे. आणि इथे छान अशा फुलांच्या पाकळ्यांनी मी सजवून घेते. खरंच सांगते, फुलांनी अशी रांगोळी काढलेलं उमरठा आणि फुलं वगैरे सजवलेली खूप सुंदर दिसतो उमरठ, एक खूप छान प्रसन्न वाटतं पाहिल्यानंतर आपल्यालाच. तर इथे माझी उमरठ्याची पूजा वगैरे झालेली आहे. जे काही फुलं वगैरे आहेत ती मी वाहून घेतली आणि दिवा मी एकाच साईडला ठेवते, कारण दिवा इथे राहतच नाही, हवा इतकी असते ना की तो विझून जातो, म्हणून आतल्या साईडने मी दिवा ठेवते. आणि छान धूप वगैरे दाखवून इथे माझी उंबरठ्याची पूजा जी आहे ती सुद्धा करून झालेली आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणी ही पूजा करत असतील, बरं कोण कोण करतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. रोजची देवपूजा आटपून घेतली आणि त्यानंतर लगेच मी इथे मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. देवघरामध्ये पिवळं वस्त्र टाकलं म्हणून या चौरंगावरती सुद्धा मी पिवळं वस्त्र टाकलेलं आहे. या समया या मी तुम्हाला दाखवलेल्या नाही आहे, या पहिल्यांदाच मी पूजेमध्ये ठेवणार आहे. मला खूप सुंदर आवडल्या, त्या मी पुढे सांगणार आहे तुम्हाला कुठून घेतल्या ते. तर म्हटलं चला आजच्या पूजेमध्ये म्हणजे याचं उद्घाटन करूया, आजच्या पूजेमध्ये मी ठेवूया. सकाळची सगळी कामं माझी आवरून झाली आणि त्यानंतर मी पूजेला बसलेली आहे. आज सोहमला शाळेत मी सोडून आली सकाळी, पण त्याला म्हटलं की तुला घ्यायला यायला मला जमणार नाही, कारण त्याची शाळेची वेळ एक तर 11 ते म्हणजे 11ला मला घरातून निघावं लागतं, कधी 10:45ला कधी 11ला, आणि मग येता येताच मला 12 होऊन जातात आणि मग त्यानंतर पूजा करणं मला आवडत नाही. 12च्या आधीच मी शक्यतो पूजा करते. आता या पूजेमध्ये एक ऑप्शन आहे की आपण ही पूजा संध्याकाळी पण करू शकतो, पण शक्यतो बाकीच्या ज्या पूजा असतात ना ते लवकर करायच्या असतात, म्हणून मी कधीच दुपारी वगैरे पूजा करत नाही, तर 12च्या आधीच करते. म्हणून त्याला म्हटलं की आज तू ऑटो करून घरी येऊन जा, मी तुला काही घ्यायला येणार नाही. आता पूजेसाठी का वेळ लागतो इतका माहिती आहे का? कारण मांडणी करायलाच इतका वेळ लागतो आणि त्यातल्या त्यात सगळं परफेक्ट करायचं म्हटलं तर खरंच खूप वेळ जातो. आता तुम्ही बघतच आहात आणि इथे तर बऱ्याचशा वस्तू मिळत पण नाही, मग जे जसं मिळालं ना त्यामध्ये मी छान करण्याचा प्रयत्न करते. आता इथे देवीचं रूप बघा, मी सजवते इथे आणि हे सजावट करण्यासाठी देवीचं छान वस्त्र, तिला छान आभूषण वगैरे घालण्यातच भरपूर वेळ जातो. बाकी पूजेला वेळ म्हणजे मांडणी करायला जितका वेळ लागतो ना त्यापेक्षा कमी वेळ पूजेला लागतो. फक्त आपल्याला जे स्तोत्र वगैरे वाचायचे, जपमाळ करायची, त्याला भरपूर वेळ लागतो. बाकी कहाणी तर एकच असते, तेवढी वाचायला काही एवढा वेळ लागत नाही. तर इथे आता छान माझी मांडणी करून झालेली आहे. त्यानंतर माता लक्ष्मी मी ठेवलेली आहे पूजेमध्ये. ही माता लक्ष्मी मी दिवाळीच्या वेळेला लास्ट इयर दिवाळीमध्ये घेतलेली होती, तर तिची स्थापनासुद्धा मी केलेली होती. तर चला आता अशा पद्धतीने छान अशी मी सगळी मांडणी करून घेतलेली आहे. <clears throat> जे महालक्ष्मीचं पुस्तक असतं ना त्यामध्ये सगळं काही दिलेलं असतं. आता प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार म्हणा किंवा आवडीनुसार किंवा नाईलाजाने जशी पूजा जमेल तसं करत असतो. पूजा काय जशी केली मनापासून करण्याला महत्त्व आहे. शेवटी देव हा भाव बघतो. तुम्ही खूप छान सजावट केली किंवा काय तरच तुमची पूजा छान झाली असं काहीही नसतं, पण आवड असते आणि मला या सगळ्या गोष्टींची आवड आहे, त्यामुळे मी ते करत असते. तर इथे छान माझी मांडणी करून झाली आणि मग पूर्ण पूजा मी व्यवस्थित करून घेतली. आणि जसं मी म्हटलं की पूजा मांडणी करायला भरपूर वेळ लागतो, तर आधी ना अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच मी पूजा करायची. म्हणजे हा मुखवटा आहे, मुखवटा वस्त्र वगैरे काहीही नव्हतं माझ्याकडे. पण आजकाल मार्केटमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचं काय काय आलेलं आहे आणि ते पाहिल्यानंतर ना खरंच खूप घ्यायची इच्छा होते. तर मलाही जे अवेलेबल होतं ना ते ते मी घेते आणि अशा प्रकारे पूजेची मांडणी वगैरे करत असते. चला आता माझी पूजा झालेली आहे, तुम्ही पण छान देवी आईचं दर्शन घ्या आणि मग बोलूया आपण.
गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकल्याने वाचल्याने ऐकल्याने दारिद्र्य दुःख काळजी दूर होते. श्री महालक्ष्मी कृपा करते, पैसा अडका शांती समाधान देते, घरात समृद्धी नांदते, संतती दीर्घायुष्य होते, मनीची इच्छा पूर्ण होते. दिसते मी श्री महालक्ष्मीची श्री राजमूर्ती दशा मात्रे मन स्नान मात्रे मन कामना पूर्ती जय देव. चकित करा गौरी कुंभराय चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभत बर.
नमस्कार सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना आणि मज्जेतच राहायला हवं. तर आत्ता माझी छान अशी देवपूजा झालेली आहे आणि आज देवपूजा बघा किती सुंदर दिसते. अगदी म्हणजे साधी, खूप जास्त अशी सजावट मी केलेली नाहीये, पण तरी सुद्धा खूप सुंदर असं प्रसन्न वाटतंय. आणि मी जसं म्हटलं की आज देवघरामध्ये छान असं पिवळं वस्त्र मी टाकलेलं आहे खाली, हे बघा. तर म्हणून मग खाली सुद्धा पूजेमध्ये मी पिवळं वस्त्र टाकलं आणि त्याच्यामुळे ना खूप सुंदर अशी पूजा उठून दिसते छान. कारण महालक्ष्मी मातेला सुद्धा मी आज पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत. धूपचं एवढं हे होतंय ना इकडे एक, तर ते झालेलं आहे पूजा, सगळं सगळं झालं माझं आणि वेळेत झालं. आणि हो, या समया ज्या तुम्हाला आज पूजेमध्ये मी दाखवल्या ठेवताना, तर जेव्हा आता मी गावाला गेले होते ना, तर माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की अशा छोट्या समया मला घ्यायच्या आहेत आणि मी ऑनलाईन सुद्धा त्या मागवलेल्या होत्या, पण त्याची क्वालिटी एकदम बेकार आलेली होती. कमी किमतीमध्ये होत्या, मे बी तशा की प्रॉपर पितळाच्या त्या नव्हत्या, तर मला त्या आवडल्या नाही, तर मी त्या लगेच परत करून दिलेल्या. पण आता जेव्हा मी घरी गेले होते तर त्यावेळेला मग माझ्या आईकडे मी ते पाहिलं आणि आईला म्हटलं मला सुद्धा अशाच घ्यायच्या आहे. सो त्यावेळेला जेव्हा मी मार्केटमध्ये गेली ना, तर मग अशी छान जोडी घेऊन आली आणि आज मी ती पहिल्यांदाच पूजेमध्ये ठेवलेली होती. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये होतंच की जेव्हा मी margshirsh महिन्यातली महालक्ष्मीची पूजा जेव्हा करेल ना पहिली माझी, तर त्याच वेळेला मी हे समया ठेवणार आहे. आणि खरंच खूप सुंदर वाटतंय, मी जवळून नंतर दाखवेल कधीतरी तुम्हाला, तर खूप छान आहे. आणि याच्यापेक्षा मोठ्या समया सुद्धा माझ्याकडे आहेत. आणि जेव्हा मी खूप वर्षांपूर्वी जेव्हा मी तो व्हिडिओ शेअर केला होता की पूजेचं काय काय सामान मी आणलेलं आहे गावावरून, तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला होता. आणि तुम्हाला ज्या ज्या वस्तू आवडल्या होत्या, समया कुठून घेतल्या, कितीला घेतली वगैरे भरपूर प्रश्न तुम्ही विचारले होते. त्याचबरोबर देवपूजेसाठी मी आणखी जे काही साहित्य आणलं होतं ना, त्या सगळ्यांबाबतीत पण तुम्ही खूप प्रश्न विचारले होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरही मी दिलेली होती. तर तसंच या समयासुद्धा मी त्याच दुकानामधून आणलेलं. ज्यांना माहीत नसेल तर सांगते, मी भुसावळ माझं माहेर आहे, तर भुसावळला जेव्हाही जाते ना तर तिकडूनच मी असं देवपूजेचं सगळं सामान घेऊन येत असते. इथेही मिळत असेल पण कुठे शोधायचं आणि काय, तर नेहमीच आपलं ओळखीचे दुकान असतात तिथूनच मी आणते. तर खूप सुंदर अशी माझी पूजा झालेली आहे, अगदी मनासारखी आज पूजा झालेली आहे. आणि आता बराच वेळ होऊन गेलेला आणि मध्येच म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की देवपूजा करत असताना ही व्हिडिओ कशी शूट करते. तर पहिली गोष्ट तर मी सांगते की जेव्हा मी पूजेला बसते ना त्याच वेळेला साईडला मी असं याच पद्धतीने कॅमेरा सेट करून ठेवते आणि त्यानंतर मग थोड्या थोड्या वेळाने जेव्हा मी उठेल किंवा काही करेल तर त्यावेळेला मी ते कट ऑफ करत असते, म्हणजे व्हिडिओ स्टॉप करत असते. आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला कंटिन्यू व्हिडिओ चालू असतो, पण तो तुमच्यापर्यंत फक्त 1 मिनिटाचा किंवा 2 मिनिटाचाच असतो, म्हणजे एडिट करताना तो मी पूर्ण डिलीट करून टाकते. ओके, तर ते एडिटिंगचं कमाल असतं. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा मी दिसते, जसं आता आरती करत होती तर त्यावेळेला सोहम जेव्हा घरी असतो ना तर त्याला मी सांगून ठेवलेलं असतं आधीच की थोडंसं शूट करशील, तर तो घरी असतो तर त्यावेळेला तो थोडंसं माझं शूट करून घेतो, म्हणजे कॅमेरा व्हिडिओ बनवून घेतो. तर आज तो आलेला होता नेमका, माझी पूजा वगैरे सगळी चालली होती आरती, त्याच वेळेला तो आला म्हणून मग त्याने थोडंसं शूट केलं. तर अशी माझी पूजाही झालेली आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतंय. आणि उपवास तर हो, खरं सांगायचं झालं तर यावर्षी मी ठरवलं होतं की मी उपवास नाही करणार आहे, फक्त पूजा जिथपर्यंत करेल ना तेवढ्या वेळपर्यंत मी काही खाणार नाही असं मी ठरवलेलं होतं, कारण मला भयंकर त्रास होते काही दिवसांपासून, तब्येत थोडीशी डाऊन आहे. पण नाही होत. खूप वर्षांपासूनची ती सवय असते ना, तर होत नाही. आणि मला अहोंनी सकाळीच बजावून सांगितलेलं होतं की उपवास वगैरे अजिबात करायचं नाही, कारण त्यांना माहिती की मला किती त्रास होतो. पण तरीसुद्धा म्हटलं नाही, ते मनाला कुठेतरी पटत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, आपण फराळ तर करतोच. पूजा माझी झालेली आहे. आता सगळं झाल्यानंतर आता आजूबाजूला भयंकर पसारा झालेला आहे, कारण पूजेची मांडणी करताना हे पाहिजे ते पाहिजे, आणि कसं आज पहिलीच पूजा होती ना, त्याच्यामुळे भरपूर वस्तू सापडत नव्हत्या. आणि यावेळी पहिल्यांदा असं झालं की मी माझ्याकडे प्री प्लॅनिंग असं काहीच नव्हतं. जसं एक दिवस आधीच मी सगळं पूजेच्या वस्तू वगैरे काढून ठेवते, तर यावेळेला ते माझं झालंच नाही. काल मी बाहेर होते त्यामुळे. आणि आणखी पूजेमध्ये आज मला पानंसुद्धा, म्हणजे जे विड्याची पानं असतात ते सुद्धा मला कुठेच मिळाली नाही. म्हणून मग आज पूजेमध्ये जे आहे ते आहे. आता आपण शहरामध्ये राहतो तर शहरामध्ये अगदी सगळ्या वस्तू अवेलेबल होतील असं नाहीये, किंवा अगदी जवळच काही असेल असंही नसतं. ज्या ज्या वेळेला मला जे जे अवेलेबल होतं त्यानुसार मी माझ्याकडून 100% प्रयत्न करून छान अशी पूजा मांडण्याचा आणि करण्याचा प्रयत्न करते. शेवटी आपण सगळेच म्हणतो की भाव हा खूप महत्त्वाचा असतो. बाकी कुठल्या गोष्टी असू द्यात किंवा नसू द्यात, तुम्ही मनोभावे देवींना प्रार्थना केली, मनोभावे कुठलीही पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच, ती देवीला अर्पण होतेच. पण असो, तर आज मी पानं नव्हती तर ठीक आहे, जे आहे त्यात मी पूजा मांडलेली आहे आणि छान झाली पूजा. आणि आता हे सगळं आवरणार आहे आणि त्यानंतर थोडासा फराळ मी करणार आहे, कारण आत्ता अजिबात माझ्यात पेशन्स नाही आहे, थोडंफार खाऊन घेणार. आणि संध्याकाळी तर हा उपवास सुटतोच, तर आता बघेल आता संध्याकाळी देवी आईला नैवेद्यामध्ये मी काय बनवणार आहे. तर असा आजचा हा छोटासा ब्लॉग होता. तुम्हाला आजची माझी पूजा कशी वाटली, पूजेमध्ये काही वाटत असेल तुम्हाला सजेस्ट करावंसं, जे मी नेहमीच तुम्हाला सांगते, पण तुम्ही कमेंट करायला सुद्धा खूप कंजूसी करता. प्रत्येकाची पूजा ही वेगळी असते, प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. तर माझ्या मैत्रिणी ज्या कोणी माझा व्हिडिओ बघत असेल किंवा माझ्या वयापेक्षा मोठे जे कोणी असतील, माझी काकू मावशी ज्याही कोणी असतील आणि त्यांना वाटत असेल की माझ्या पूजेमध्ये काही कमी आहे किंवा काही चुकत असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि चला, आज मार्गशीर्षातला पहिला माझा गुरुवारची पूजा खूप छान झालेली आहे. आणि लक्ष्मी आईकडे हेच मागणं आहे की सगळं छान, सगळं काही दिलेलं आहे, असंच राहू दे, तुझी कृपा माझ्या घरावरती नेहमीच असू दे. आणि त्याचबरोबर माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या सगळ्या मेंबरला सुद्धा सुखी ठेव आणि त्यांच्या मनातल्या सुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण कर. चला, याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय आणि श्री स्वामी समर्थ.